नमस्कार. खूप दिवसांनी परत तुमच्यासमोर येऊन मला खूप आनंद झाला आहे. काही पर्सनल कारणास्तव व्हिडिओज थोडे थांबले होते, पण आता परत नवीन एनर्जीने आपण सुरुवात करणार आहोत. या दरम्यान ज्या ज्या लोकांनी मला सपोर्ट केला, माझ्या व्हिडिओसाठी वाट पाहिली, त्या सगळ्यांचे आभार आहे. आता प्रत्येक आठवड्यामध्ये योगाच्या संदर्भात आणि वेलनेसच्या संदर्भात व्हिडिओज येत राहतील. आणि तुम्हाला कोणते टॉपिक्स हवे असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा. चला तर मग सुरुवात करूया. आफ्टर ट्रॅव्हल बॉडी खूप जास्त स्टीफ होते. बसून राहिल्यामुळे गुडघेदुखी, पाठदुखी, मानदुखी, अंगदुखी यासारखे प्रॉब्लेम्स होतात. ट्रॅव्हलिंगनंतर नक्कीच सर्वांना बाहेर फिरायला जायचं असते. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत हा सिम्पल आणि साधा योगा फ्लो, जो की तुम्ही बसल्या बसल्याही ट्रॅव्हलच्या दरम्यानही करू शकता. हे आसने असे आहेत ज्यासाठी थोडासा स्पेस लागू शकतो, पण जे बाकीचे आसनं आहे ते डेफिनेटली तुम्ही करू शकता. चला तर मग आपण हा सिम्पल फ्लो करूयात, ज्याने हे सगळे प्रॉब्लेम कमी होण्यास मदत होईल. चला सुरुवात करूयात. सुखासनात बसायचंय. काही वेळासाठी डोळे बंद करायचेत. एकदा मोठा श्वास घ्यायचा आहे, नाकाने श्वास घ्यायचा आहे, तोंडाने श्वास बाहेर सोडायचा आहे. रिलॅक्स करायचा आहे. परत एकदा श्वास आतमध्ये घ्यायचा आहे, हळूवार श्वास बाहेर सोडायचा आहे. रिलॅक्स. डोळे उघडायचे आहेत. या ठिकाणी खांद्यांना थोडंसं वरती उचलायचं आहे, पाठीमागच्या दिशेने घेऊन जायचं आहे, सर्कल करत पुढे घेऊन यायचं आहे. असेच 5 राऊंड करायचे, ज्याने आकडलेली मान, बसून बसून मान आकडलेली असते, शोल्डर आकडलेले असतात, ते रिलॅक्स होतील. आतल्या बाजूने रिलॅक्स. सावकाश थांबायचं आहे. या ठिकाणी मानेला उजव्या साईडला पूर्ण घेऊन जायचं आहे, स्ट्रेच करायचं आहे, परत डाव्या साईडला कंटिन्यू करत राहायचं आहे. एकदा उजव्या साईडला, एकदा डाव्या साईडला.
लास्ट टाइम उजव्या साईडला आणि डाव्या साईडला. इथूनच मानेचा गोल राऊंड करायचा आहे. क्लॉकवाईज मानेला गोल फिरवायचं आहे. श्वास घेत मान वरती, श्वास सोडत मान खालच्या दिशेने. Anti clockwise. Relax. सावकाश थांबायचं आहे. या ठिकाणी दोन्ही हात खांद्यांवरती आणि खांद्यांचा गोल राऊंड करायचा. दोन्ही हातांना पुढे घेऊन यायचं आहे, परत पाठीमागे घेऊन जायचं आहे. 3 राऊंड करायचे आहेत. त्याच्यानंतर अँटी क्लॉकवाईज. रिलॅक्स. सावकाश हात खाली घ्यायचे. या ठिकाणी पाठीतून आपण ट्विस्ट घेऊयात. त्यासाठी उजव्या साईडला पूर्ण टर्न करायचं आहे अशा पद्धतीने. काही सेकंद होल्ड करायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूने परत एकदा उजव्या बाजूने, परत एकदा डाव्या बाजूने. रिलॅक्स. सावकाश थांबायचं आहे. दोन्ही पाय या ठिकाणी सरळ करायचे. पाठीला सरळ ठेवायचं आहे. या ठिकाणी श्वास घेत दोन्ही हात वरती घेऊन जायचे. श्वास सोडायचा आहे. सावकाश खालच्या दिशेने बेंड व्हायचं आहे. हॅमस्ट्रिंग्समध्ये स्ट्रेच जाणवतोय. याने पायदुखी, कंबरदुखी, गुडघे दुखत असतील तर कमी होण्यास, रिलॅक्स होण्यास मदत होईल. सावकाश वरती यायचं आहे. परत एकदा श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली जायचं. रिलॅक्स. सावकाश वरती यायचं आहे, रिलॅक्स करायचं.
फ्लोमध्ये करतोय आपण, त्यासाठी उजवा पाय डाव्या मांडीवरती ठेवायचा अशा पद्धतीने. दोन्ही हात बाजूला ठेवायचे. सुरुवातीला पाठ सरळ ठेवायची, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे आणि समोरच्या दिशेने बेंड करायचं. जेवढं पॉसिबल असेल तेवढं खाली जायचं आहे. डाव्या पायामध्ये स्ट्रेच जाणवतोय. बसल्यामुळे ट्रॅव्हलच्या दरम्यान बॉडी पूर्ण स्टिफ झालेली असते, आखडलेली असते. तर ह्या सिंपल आसनाने मसल रिलॅक्स होतात, मसल्समधला ताण रिलॅक्स होतो, कमी होतो. काही वेळ अजून रिलॅक्स, सावकाश वरती यायचं आहे. सेम दुसऱ्या पायाने करूया. श्वास सोडत खाली जायचं आहे. होल्ड करायचं आहे, नॉर्मल श्वास. रिलॅक्स, सावकाश वरती यायचं आहे. दोन्ही हातांवरती आणि दोन्ही पायांवरती यायचं आहे, गुडघ्यांवरती यायचं आहे अशा पद्धतीने. या ठिकाणी आपण कॅट अँड काऊ करत आहोत. श्वास घेत पाठीला आतल्या दिशेने पुश करायचंय, समोर पाहायचंय. हे आसन पाठीतील स्टिफनेस कमी करण्यास मदत करेल. श्वास सोडायचा आहे, पाठीला राऊंड करायचंय, खालच्या दिशेने पाहायचंय. परत एकदा श्वास घेत वरती पाहायचंय, श्वास सोडायचा आहे, खालच्या दिशेने पाहायचंय. ही मुवमेंट तुमच्या पाठीतील ताण कमी करण्यास मदत करेल. बसून बसून जर पाठ आखडलेली असेल, पाठीमध्ये स्टिफनेस जाणवत असेल तर कमी होण्यास मदत होईल. कंटिन्यू करत राहायचंय. Up and down. Last time, up and down. खाली. रिलॅक्स. सावकाश पाठीमागे बालासनात यायचंय, डोकं खाली टेकवायचंय, दोन्ही हात समोर घेऊन जायचे, दोन्ही हातांना समोरच्या दिशेने ताणायचंय, खेचायचंय. जेवढं वरच्या दिशेने खेचता येईल तेवढं खेचायचंय. नॉर्मल श्वास घेत राहायचा आहे. काही वेळासाठी होल्ड करूयात.
याच ठिकाणी दोन्ही हातांना पाठीमागे घेऊन जायचंय, एकमेकांमध्ये लॉक करायचंय, डोकं वरती उचलायचंय, खांद्यांना पाठीमागच्या दिशेने रोल करायचं आहे, चेस्टला ओपन करायचंय, समोर पाहायचंय, नॉर्मल श्वास घ्यायचा आहे, रिलॅक्स. सावकाश थांबायचं, वज्रासनात बसायचं आहे, पाठ सरळ आहे, रिलॅक्स काही वेळासाठी. येऊन सुखासनात बसायचं या पद्धतीने. या ठिकाणी दोन्ही हातांना अशा स्थितीमध्ये ओपन करायचं आहे. श्वास घ्यायचा आहे, चेस्टला ओपन करायचं आहे, हाताला थोडंसं पाठीमागे घेऊन जायचं आहे, चेस्ट ओपन करायचं आहे आणि थोडंसं वरती पाहायचं, परत नॉर्मल स्थितीमध्ये यायचं आहे. परत एकदा श्वास घेत चेस्टला ओपन करायचं आहे, वरच्या दिशेने पाहायचं आहे, रिलॅक्स. परत एकदा अप, रिलॅक्स. सावकाश हात खाली घ्यायचे. या ठिकाणी दोन्ही पाय सरळ करायचे, बेंड करायचे गुडघ्यातून, हात हिप्सच्या बाजूला ठेवायचे. या ठिकाणी दोन्ही पायांना एकदा राईट साईडला घेऊन जायचं आहे, लेफ्टला पाहायचं आहे, पाठीमध्ये हिप्समध्ये स्ट्रेच जाणवतोय. परत अपोजिट साईडला, अपोजिट साईडला पाहायचं आहे. कंटिन्यू करूया, Right side, left side, right side, left side, relax. सावकाश थांबायचे, दोन्ही पाय सरळ करायचे, पाठ सरळ ठेवायचे. या ठिकाणी उजव्या पायाचा अंगठा आपल्या चेहऱ्याच्या दिशेने बेंड करायचा आहे. या ठिकाणी श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत पॉसिबल असेल तर हाताने त्या बोटाला टच करायचं आहे. एक डीप स्ट्रेच तुम्हाला पायामध्ये जाणवत असेल.
जेवढं पॉसिबल आहे तेवढं करायचं. याने बसून जे गुडघ्यांमध्ये स्टिफनेस आलेला असतो तो कमी होण्यास मदत होईल. रिलॅक्स. सेम दुसऱ्या पायाने, दुसऱ्या हाताने केलं तरी चालेल, नाही तर उजव्या हाताने केलं तरी चालेल. होल्ड करायचं काही वेळासाठी आणि रिलॅक्स. सावकाश थांबायचं. या ठिकाणी दोन्ही पायांना मॅटवरती टॅप करायचं आहे, रिलॅक्स करायचं आहे. रिलॅक्स. सावकाश थांबायचं आहे. या ठिकाणी तुम्ही 5 ते 10 मिनटं शवासनही घेऊ शकता, म्हणजे झोपून पूर्ण शरीराला विश्रांती द्यायची आहे. पण आपण या ठिकाणी थांबूयात. हा yoga session during travel, before आणि आफ्टर ट्रॅव्हलही करू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.